लोप पावत चाललेल्या लोककला, या लोककला तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून सांभाळायची आहे. लोककला ही आपली एक संस्कृती आहे आणि संस्कृती सांभाळत असताना तिला चांगल्या पद्धतीनं सांभाळलं पाहिजे, ही आज काळाची गरज आहे. शाहिरीचे प्रकार वेगवेगळे प्रकार आपल्याला बघायला मिळतात. त्यामध्ये राष्ट्रीय शाहिरी, ऐतिहासिक शाहिरी, भेदिक शाहिरी आणि जाणती शाहिरी. मी shahir Hindurao Krushnat Londhe या कलाक्षेत्राकडं नोकरी नाही लागत किंवा नोकरीच्या पाठीमागं न लागता मी हा पेशा स्वीकारला आणि या पेशामध्ये आपलं करिअर करायचा प्रयत्न केला, समाजाचं प्रबोधन करायचा प्रयत्न केला. ही एक माझ्या आयुष्यातील एक जमेची बाजू आहे. आता मी तुम्हाला काय सांगणार आहे नेमकं यामध्ये शाहीर, शाहिरीचे प्रकार आणि समाजामध्ये ज्या काही लोककला आहेत, लोप पावत चाललेल्या लोककला, या लोककला तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून सांभाळायची आहे. लोककला ही आपली एक संस्कृती आहे आणि संस्कृती सांभाळत असताना तिला चांगल्या पद्धतीनं सांभाळलं पाहिजे, ही आज काळाची गरज आहे. लोप पावत चाललेले आहेत, का चाललेले आहेत? हे विज्ञानाचे युग आहे आणि विज्ञानाच्या युगामध्ये, या कॉम्प्युटरच्या युगामध्ये साधारणपणे समाजामध्ये इकडे लक्ष द्यायला कुणालाही वेळ नाही. वेळ नाही म्हणण्यापेक्षा लोकांची आवड आणि निवड ही कायमपणे बदलत गेली. मग या शाहिरीला शाहिरीची दिवस परत कधी येणार, हा एक मराठी माणसांच्या आणि महाराष्ट्रातील रसिक प्रेक्षकांच्या मनामधला प्रश्न आहे. रसिक प्रेक्षक एवढ्यासाठी मी म्हणतोय की महाराष्ट्राने कायमपणे लोककला या उचलून धरलेल्या आहेत. तर लोककला सांभाळणं ही आज समाजाची गरज आहे आणि समाजाची गरज आहे याचा अर्थ असा की त्याशिवाय समाज संस्कृतीकडे परत वळू शकत नाही. पण त्यातून आपली संस्कृती जी आहे ती पहिली टिकली पाहिजे, ही आज काळाची गरज आहे. powada या लोककला कधीपासून चालू झाल्या तर साधारणपणे मी पोवाड्याबद्दल बोलणार आहे. powada हा ज्ञानेश्वरीमध्ये आलेला शब्द आहे. मग powada म्हणजे काय, तर तो मूळचा शब्द आहे तो प्रवाद. प्रवाद म्हणजे मोठ्याने बोलणे. प्रवाद म्हणजे मोठ्याने बोलणे. गावागावामध्ये, चौका चौकामध्ये काहीही बिदागीच्या अपेक्षेवरती न काम करता किंवा बिदागी मिळेल हे डोक्यात न ठेवता समाजाचं प्रबोधन करणे, तो चौका चौकात उभा राहून जो माणूस व्यक्ती समाजाचं प्रबोधन करते त्या व्यक्तीला शाहीर म्हटलं जातं. मग शाहीर आणि शाहिरीचे प्रकार किंवा शाहिरांचे प्रकार, शाहिरांचे प्रकार तीन प्रकार आहेत साधारणपणे. एक शाहिरांचा शाहीर लिहिणारा शाहीर, दुसरा प्रकार जो स्वतः लिहिणार नाही पण तो गाणारा shahir. आणि तिसरा एक प्रकार असा आहे की जो लिहितो पण आणि तो स्वतः चाली लावून गातो पण, असा एक तिसरा शाहीरचा प्रकार आहे. तर या शाहिरीला सुरुवात कधीपासून झाली तर साधारणपणे म्हणजे छत्रपती शिवाजी राजांच्या काळापासून. जिजाबाई म्हणायच्या, सांग शाहिरा सांग, माझ्या शिवबानं आज कोणता पराक्रम केला. त्यावेळची शाहीर अज्ञानदास किंवा अगिनदास त्यांनी शिवाजी महाराजांचा पराक्रम आपल्या पोवाड्यातून गावा, मोठ्यानं गायचं, त्यामुळं त्याला powada म्हटलं गेलं. ही समाजानं लक्षात ठेवण्याची आणि संशोधनाची बाब आहे. मी सुद्धा यावरती छोटंसं संशोधन केलेलं आहे, फार मोठं केलेलं नाही पण छोटंसं संशोधन केलेलं आहे. त्यामुळं माझ्या लक्षात या शाहिरीचा विस्तार आला आणि त्यानंतर मी वर्गीकरण करून लिहायला शिकलो. साधारणपणे समाजामध्ये आपण जात असताना किंवा आपण समाजाला काहीतरी देत असताना, समाजाला देत असताना साधारणपणे समाजामध्ये लोकांच्या पचनी पडल आणि त्यातून समाज प्रबोधन होईल असं काव्य असावं आणि असं काव्य निर्माण करून लोकांच्यापर्यंत पोहोचणं, त्यातून त्यांचा उद्धार होणे किंवा समाजापर्यंत त्यांना पोहोचण्याचं किंवा चांगल्या पद्धतीनं त्यांना राहण्याचा आदेश करणे. शाहिरीचे प्रकार, शाहिरांचे प्रकार झाले तीन. शाहिरीचे प्रकार बरेच आहेत, मी आता तुम्हाला थोडे सांगणार आहे आणि नंतरच्या भागामध्ये थोडे सांगणार आहे. तर पहिला प्रकार जो आहे तो शाहिरीचा ऐतिहासिक shahir. उत्तरेकडून जे राजे रजवाडी येत होते त्या राजे रजवाड्यांच्या बरोबर जे काही भाट shahir येत होते, भाट, आणि ते भाट त्यांची स्तुती पाठ गायचे आणि ती स्तुतीपाठ गाणाऱ्या ती सुरुवात झाली. आणि तो पहिला shahir होता, शिवाजी महाराजांची स्तुतीपाठ गाणारा पहिला shahir होता आणि तो shahir म्हणजे अज्ञानदास. आणि तिथून खऱ्या अर्थानं powada या विषयाला साधारणपणे कलाटणी मिळाली आणि चांगले दिवस आले. तर यामध्ये सुद्धा शाहिरीचे प्रकार वेगवेगळे प्रकार आपल्याला बघायला मिळतात. त्यामध्ये राष्ट्रीय शाहिरी, ऐतिहासिक शाहिरी, भेदिक शाहिरी आणि जाणती शाहिरी. यामध्ये राष्ट्रीय ऐतिहासिक शाहिरी म्हणजे काय, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ हा ऐतिहासिक काळ होता, हा इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवला तो इतिहास आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे वर्णन करणारे पोवाडे म्हणजे ते ऐतिहासिक पोवाडे असं संबोधलं जातं. आता राष्ट्रीय पोवाडे छत्रपती शिवाजीराजांच्या काळानंतर, संभाजीराजांच्या काळानंतर देशावरती या इंग्रजांचं, ब्रिटिशांचं सरकार आलं आणि त्यांनी 150 वर्षे राज्य केलं. आणि त्या काळामध्ये देश स्वतंत्र होण्यासाठी ज्या ज्या वीरांनी प्राणाचं बलिदान केलं, जीवाची कुर्बान केली आणि या भारतमातेच्या गळ्यामध्ये स्वातंत्र्याचा हार घातला, तो स्वातंत्र्याचा हार गुंफित असताना कितीतरी माणिक मोती गळून पडले हो, कितीतरी माणिक मोती गळून पडले आणि त्यांचा इतिहास पोवाड्यामध्ये गाणं म्हणजे राष्ट्रीय शाहीर. आता तिसरा जो प्रकार आहे तो भेदिक शाहिरी. भेदिक शाहिरीमध्ये दोन प्रकार पडतात, एक कलगी पक्ष आणि दुसरा तुरा पक्ष. कलगी आणि तुरा हे जरी एकच असले, एकच मी का म्हणतोय तर शंकराच्या फोटोमध्ये तुम्ही बघितलं असेल कुठेतरी, तर अर्धी बाजू पुरुषाची असते आणि अर्धी बाजू स्त्रीची असते, त्याला अर्धनारी नटेश्वर म्हणतात. म्हणजे पुरुष किंवा स्त्री हे दोन्हीही एकच आहेत, पण तो भेद केला गेला आणि त्यापासून आत्मा आणि कुडी, आत्मा आणि कुडी हे दोन भेद निर्माण करून त्यांनी त्यावरती शाहिरी रचली गेली. त्या शाहिरीमध्ये सुद्धा बऱ्याच लोकांनी नाव आपले पारंगत केलेले आहेत आणि भेदिक शाहिरी म्हणजे हे एक सोनं आहे. त्यामध्ये शाहीर हैबती असतील, शाहीर संभूआप्पा असतील, शाहीर पट्टेबापूर असतील. कलगी आणि तुरा, स्त्री आणि पुरुष, संसारामध्ये जे काही लागतं आपल्या, म्हणजे पुरुषाला वेगळं लागतं आणि स्त्रीला वेगळं लागतं, या दोन्ही गोष्टींचा मेलाप म्हणजे ती भेदिक शाहीर असते. आणि त्या भेदिक शाहीरच्या माध्यमातून बायको नवऱ्याकडे आपली तक्रार सांगते आणि नवरा बायकोकडे आपली तक्रार सांगतो, याला भेदिक शाहिरी म्हटलं जातं. आणि ही आज शाहिरीसुद्धा काळाच्या ओघामध्ये आज लोप पावत चाललेली तुम्हाला मला दिसून येईल. दांती शाहिरी म्हणजे काय, तर ज्या ज्या वेळेला देशावरती प्रसंग आले किंवा समाजावरती प्रसंग आले, त्यावेळेला देशावरती प्रसंग आले त्यावेळेला दांगट शाहीर त्या ठिकाणी जायचा आणि समोरचा प्रसंग बघून त्या प्रसंगाचं वर्णन काव्यामध्ये तो लगेच तयार करायचा आणि लगेच तयार करून तो लोकांच्या समोर सादरीकरण करायचा, याला दांगटी शाहिरी म्हणतात. दांगटी शाहिरी म्हणजे नेमकं काय, तर दांगटी शाहिरीचे जे काही काव्य आहेत ती काव्य कुठेही तुम्हाला लिखित स्वरूपामध्ये सापडणार नाहीत. का तर पुढचा प्रसंग बघून ते काव्य तिथं तिथं करायचं असतं आणि ते काव्य करणाऱ्या माणसाला शीघ्र कवी म्हणतात. लगेच प्रसंग बघायचा आणि त्याचं काव्य, प्रसंग बघायचा आणि त्याचं काव्य, ते काव्य समाजासमोर मांडत असताना फार मोठी हौस आणि हे चुकलं म्हणायची काय भानगड नाही. समोरचा प्रसंग बघायचा आहे आणि तोच प्रसंग काव्यामध्ये समाजासमोर मांडायचा आहे आणि तो समाजासमोर मांडत असताना तो समाजाला पोषक अशा स्वरूपाचा असावा, असा त्यामध्ये जरी विदारक असला, भयानक असला प्रसंग, तरी तो समाजाला कसा पोषक होईल अशा स्वरूपाचं वातावरण करून तो समाजासमोर मांडायचा तुम्ही आम्ही प्रयत्न करायचा आहे. आणि अशा पद्धतीनं आजचे हे जे काही चार शाहिरीचे प्रकार मी तुमच्यासमोर सांगितले, आज आपल्यासमोर शाहिरी म्हणजे काय किंवा शाहिरीचे प्रकार काय किंवा शाहिरांचे प्रकार काय हे सविस्तर पुढच्या काळामध्ये किंवा पुढच्या एपिसोडमध्ये तुम्हाला ऐकायला भेटणारच आहे. तरी पण ही आपली उजळणी झाली आणि हे थोडक्यात तुम्हाला माहिती झाली. आणि मी या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर शाहिरीबद्दल जी जी मला काही माहिती आहे माझ्या अभ्यासाच्या दृष्टिकोनातून, मी ज्यांच्याकडे शाहिरी शिकलो ती शाहीर सम्राट बापूराव विभूते हे मला एक चांगले गुरु भेटले आणि माझे आध्यात्मिक जे गुरु आहेत ते सद्गुरू निवृत्तीनाथ चौगुले महाराज हेही मला चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं. मी सगळ्या पद्धतीची आत्तापर्यंत जी काही गीतं लिहिलेली आहेत तो नंतरच्या आपल्या या एपिसोडमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तरी पण लिहिणं, लोक म्हणतात संतांनी काही कमी लिहिलं का? संतांनी लिहिलं ते बरोबर बरोबर आहे. तोच अंश, तोच सारांश घेऊन आम्ही आमच्या भाषेमध्ये मांडून समाजाला प्रबोधन करायचं काम मी इथून पुढच्या काळामध्ये आणि 1988 सालापासून हे करत आलेलो आहे आणि या एपिसोडच्या माध्यमातून, या चॅनेलच्या माध्यमातून मी इथून पुढं करत राहीन एवढेच तुम्हाला मी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.